श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला 10वा सर्ग वाचूया. राजा दशरथाचे कैकयीच्या महालात जाणे, तिला कोपभवनात पाहून दुःखी होणे आणि तिचे अनेक प्रकारे सांत्वन करणे. पापिणी कुब्जेने जेव्हा कैकयी देवीस बऱ्याच उलट्या गोष्टी समजावून दिल्या तेव्हा ती विषाक्त बाणाने विद्ध झालेल्या किन्नरीप्रमाणे जमिनीवर लोळू लागली. मंथरेने सांगितलेले सर्व कार्य हे फार उत्तम आहे असा मनोमन निश्चय करून बोलण्यात कुशल कैकयीने मंथरेस हळूहळू आपल्या मनातील सर्व गोष्टी सांगितल्या. मंथरेच्या बोलण्याने मोहित झालेली व दीन झालेली कैकयी वरील निश्चय करून नागकन्येप्रमाणे गरम व लांब सुस्कारे सोडू लागली आणि थोड्या वेळापर्यंत आपल्या सुखदायक मार्गाचा विचार करीत राहिली. ती मंथरा कैकयीची हितचिंतक होती आणि तिचे मनोरथ सिद्ध होण्याचीच अभिलाषा बाळगून होती. कैकयीचा निश्चय ऐकून फारच प्रसन्न झाली, जणू तिला फार मोठी सिद्धी प्राप्त झाली आहे. त्यानंतर रागाने भरलेली देवी कैकयी आपल्या कर्तव्याचा निश्चय करून चेहऱ्यावरील भुवया आक्रसून जमिनीवर झोपली. आणखी काय करणार, अबलाच ती. त्यानंतर ह्या केकय राजकुमारीने आपले पुष्पहार व आभूषणे उतरवून फेकून दिली. ती सारी आभूषणे जमिनीवर इकडे तिकडे पडली होती. ज्याप्रमाणे पसरलेले तारे आकाशाची शोभा वाढवितात त्याप्रमाणे फेकलेले ते पुष्पहार व आभूषणे तेथे जमिनीची शोभा वाढवीत होते. मलिन वस्त्र नेसून आणि सर्व केश दृढतापूर्वक एकाच वेणीत बांधून कोपभवनात पडलेली कैकयी बलहीन व अचेत झालेल्या किन्नरीप्रमाणे दिसत होती. इकडे महाराज दशरथ मंत्री वगैरेंना श्रीरामांच्या राज्याभिषेकाच्या तयारीसाठी आज्ञा देऊन सर्वांना यथासमय उपस्थित राहायला सांगून निवासस्थानी गेले. त्यांनी विचार केला, आजच श्रीरामांच्या अभिषेकाची बातमी प्रसिद्ध झाली आहे, आता कोणत्याच राणीला माहिती नसेल असा विचार करून जितेंद्रिय राजा दशरथाने आपल्या प्रिय राणीला हे ऐकविण्यासाठी अंतःपुरात प्रवेश केला. त्या महान यशस्वी नरेशाने प्रथम कैकयीच्या श्रेष्ठ महालात प्रवेश केला. जणू पांढऱ्या ढगांनी युक्त अशा राहूयुक्त आकाशात चंद्रानेच पदार्पण केले आहे.
त्या महालात पोपट, मोर, क्रौंच, हंस इत्यादी पक्षी कलकलाट करीत होते. वाद्यांचा सुमधुर ध्वनी निनादत होता. बऱ्याच दासदासी होत्या. चंपा व अशोकाने सुशोभित बरीच लताकुंजे व चित्रमंदिरे त्या महालाची शोभा वाढवीत होते. हस्तिदंती, चांदी व सोन्यानी बनविलेल्या वेदींनी युक्त तो महाल नेहमी फुलणारे वृक्ष व वाड्यांनी शोभून दिसत होता. त्यात हस्तिदंत, चांदी व सोन्यानी बनविलेले उत्तम सिंहासन ठेवले होते. नाना प्रकारची अन्न, पान व तरतरेच्या खाद्यपदार्थांनी तो महाल परिपूर्ण होता. बहुमूल्य आभूषणांनी संपन्न असा तो महाल स्वर्गाप्रमाणे शोभून दिसत होता. आपल्या त्या समृद्धशाली महालात प्रवेश केल्यावर महाराजांनी तेथील उत्तम शय्येवर राणी कैकयी बसलेली दिसली नाही. कामबलाने युक्त तो नरेश राणीची प्रसन्नता वाढविण्यासाठी आत गेला होता. तेथे आपली प्रिय पत्नी न दिसल्यामुळे त्याला मोठा विषाद वाटला आणि तो त्याविषयी विचारपूस करू लागला. याआधी महालात प्रवेश केलाच नव्हता म्हणून तो कैकयीविषयी विचारू लागला. त्याला हे माहीत नव्हते की ती मूर्ख काहीतरी स्वार्थ साधू इच्छिते आहे. तेव्हा त्याने नेहमीप्रमाणे प्रतिहारीत त्याबद्दल विचारले. प्रतिहारी फार घाबरलेला होता. तिने हात जोडून सांगितले, देव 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 देवी कैकयी अत्यंत कोपित होऊन कोपभवनाकडे गेल्या आहेत. हे ऐकून राजाला फार उदास वाटले. त्याची इंद्रिये चंचल व व्याकुळ झाली आणि तो पुन्हा अधिकच विषाद करू लागला. कोपभवनात ती जमिनीवर पडलेली होती व अयोग्य रीतीने पडलेली होती. राजाने दुःखामुळे संतप्त होऊन तिला या अवस्थेत पाहिले. राजा म्हातारा होता आणि त्याची ती पत्नी तरुण होती. त्यामुळे तो तिला आपल्या प्राणाहून जास्त मानित होता. राजाच्या मनात कोणतेच पाप नव्हते, पण कैकयी आपल्या मनात पापपूर्ण संकल्प घेऊन बसली होती. त्याने तिला सुटलेल्या वेलीप्रमाणे जमिनीवर पडलेले पाहिले. जणू कोणी देवांगना स्वर्गातून पृथ्वीवर पडलेली आहे. ती स्वर्गभ्रष्ट किन्नरी देवलोकातून देवलोकातून च्युत झालेली अप्सरा निष्प्रभ माया आणि जाळ्यात बांधलेल्या हरिणीप्रमाणे ती भासत होती. ज्याप्रमाणे कोणी महान गजराज व्याधाकडून विषलिप्त बाणाने विद्ध होऊन पडलेल्या अत्यंत दुःखित हत्तीणीला मोहवश स्पर्श करतो, त्याप्रमाणे कामी राजा दशरथाने महान दुःखात पडलेल्या कमलनयनी भार्या कैकयीस स्नेहपूर्वक दोन्ही हातांनी स्पर्श केला. त्यावेळेस त्याला असे भय वाटत होते की कोण जाणे ही काय बोलेल व काय करील. तो तिच्या अंगावरून हात फिरवीत म्हणाला, देवी, तुझा राग माझ्यावर आहे असं तर मला वाटत नाही. मग कोणी तुझा तिरस्कार केला आहे? कोणाकडून तुझी निंदा झाली आहे? कल्याणी, तू जी याप्रमाणे मला दुःख देण्यासाठी धुळीत लोळत पडली आहेस त्याचं कारण काय? माझ्या चित्तास मोहविणारी सुंदरी, माझ्या मनात तर नेहमी तुझ्यासाठी चांगलाच विचार असतो. मग मी असताना तू कशासाठी जमिनीवर झोपली आहेस? तुझ्या मनात काहीतरी पिशाच आलं आहे का? मला असं वाटतं. भामिनी, तू तुझा रोग काय आहे ते सांग. माझ्याकडे बरेच चिकित्साकुशल वैद्य आहेत. त्यांना मी सर्व प्रकारे संतुष्ट ठेवले आहे. ते तुला सुखी करतील. किंवा सांग, आज काय प्रिय करू? की कोणी तुला अप्रिय असं काही केलं आहे का? कोणाला प्रिय होईल असं करू अथवा कोणा अप्रियाला दंड करू? देवी, तू रडू नकोस. आपला देह सुकवू नकोस. आज माझ्या इच्छेनुसार कोणत्या अवध्याचा वध करू किंवा कोणत्या प्राणदंड मिळविण्यायोग्य अपराध्यास मुक्त करावं? कोणत्या दारिद्र्याला धनवान अथवा कोणत्या धनवानाला दरिद्री करावं? मी व माझे सर्व सेवक तुझ्या आज्ञेच्या अधीन आहेत. तुझे कोणतेही मनोरथ मी भंग करू शकत नाही. ते पूर्ण करीनच. जरी त्यासाठी मला प्राण का द्यावा लागेना. तेव्हा तुझ्या मनात जे असेल ते स्पष्ट सांग. आपले बळ जाणूनही तू माझ्याबद्दल मनात संदेह बाळगू नयेस. मी आपल्या सत्कर्माची शपथ घेऊन सांगतो की ज्यामुळे तू प्रसन्न होशील तेच मी करीन.
जोपर्यंत सूर्यचक्र चालू आहे तोवर पृथ्वी माझ्या अधिकारात आहे. द्रविड, सिंधू, सौवीर, सौराष्ट्र, दक्षिण भागातील सर्व प्रदेश आणि अंग, बंग, मगध, मत्स्य, काशी आणि कोसल या सर्व समृद्धशाली देशावर माझं आधिपत्य आहे. केकयराज नंदिनी, त्यात पैदा होणारं तरतरेचं द्रव्य, धनधान्य आणि पशु हे काहीही जर तुला पाहिजे असेल तर तू ते मागून घे. अगं, इतका त्रास करून घेण्याची काहीच आवश्यकता नाही. उठ कैकयी, खरं खरं सांग, तुला कोणापासून काय संकट वाटत आहे? मी ते सारं निवारण करीन. राजा असे म्हणाल्यावर कैकयीला जरा सांत्वना मिळाली. आता तिला आपल्या स्वामींना ती अप्रिय गोष्ट सांगण्याची इच्छा झाली. तिने आपल्या पतीला अधिक त्रास देण्याची तयारी केली. इथे 10वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 11वा सर्ग वाचूया. काही चूकभूल झाल्यास क्षमा करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.